जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर 4-5 दिवसात घडलेली जी घटना आहे मालेगावमध्ये, खूप निंदनीय आहे. त्या चिमुकलीवर झालेला अत्याचार, बलात्कार, तिची निर्घृणपणे हत्या केली त्या हरामखोराने, त्या नराधमाने. त्याची शिक्षा तर त्याला भेटणारच आहे. पण आता पुढे काय करायचं, पुढे कसा पाऊल उचलायचा, किंवा चिमुकल्यांवर जे काही अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, ते कसं थांबता येईल याचा आता विचार करायला हवा. आता नवीन यज्ञ तयार व्हायला हवं असं मला वाटतं आणि असं सगळ्यांना वाटत असेल. तर अजून सुद्धा मी त्या चिमुकलीचा व्हिडिओ बघते, तिचेवाले जे काही मी फोटो बघितले, मी इतकी रडली होती, इतकी रडली की काय करायला हवं, शासन कधी कडक होणार, कधी कडक होणार, कधी नाही, काय गॅरंटी नाही, सांगता येत नाही. चर्चा चालणार चालणार चिमुकलीची स्टॉप होऊन जाणार, सगळ्यांना कामात लागेल, कोणाला काहीच पडलेले नाही, परत अशा घटना घडेल, चालून चालून 5-6 दिवस परत शांत होणार. हे एक खेळ नाहीये, एक नाटक नाहीये. हे चालू झालं, त्याने चाललं मग बंद पडलं, परत दुसरं सिरियल चालू होणार. नाटक नाहीये, हे जीव आहे, जीव आहे, जगायचा अधिकार आहे. कुठेतरी ही बंदी व्हायला पाहिजे, कुठेतरी कडक शासन व्हायला हवं. आणि ते कडक शासन फक्त आईवडील म्हणून, आईवडिलांनी स्वतः आपल्या मुलीची जबाबदारी स्वतः घेतली पाहिजे. वडिलांनी फक्त तुम्ही शासन व्हा. आईवडिलांनी शासन व्हायचं आहे, कडक शासन व्हायचं आहे. आता ही जे पाठ्यपुस्तक जो क्रम आहे तो कमी करता आता जास्त भर आपण मुलींची सुरक्षा कशी करता येईल, त्याचे संरक्षण कसं करता येईल यावर देणं गरजेचं आहे. कारण की चालत होतं, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, मुलगी घडवा. तर आता असं आहे की पहिले मुलगी सुरक्षित करा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा आणि मुलगी घडवा. आधी तिचं संरक्षण, मगच तिचं पुढचं शिक्षण. कारण ती सुरक्षित राहणार नाही तर ती जगणार नाही, जगणार नाही तर ती पुढं शिकणार नाही, घडणार नाही. ती सुरक्षित होणं खूप मोठं गरजेचं आहे. आता आपण रोज तिच्या ट्युशनसाठी 2 तास, 2 तास असतात तिच्या ट्युशनसाठी, पाठ्यक्रमासाठी. आता तो 1 तास त्याला द्या आणि 1 तास तिच्या प्रशिक्षणासाठी द्या, तिच्या सुरक्षेसाठी द्या. की तिला 1 तास घरी बसवा, 1 तास रोज 1 तास तिला असं ह्या मुद्द्यांवर शिकवा की ती सुरक्षित कशी राहणार, ती सुरक्षित कशी राहायला हवी, काय काय मुद्दे तिच्या पुढे मांडता येणार, तिच्या वयामध्ये ती सगळं कथा तिला त्या 1 तासामध्ये असे मुद्दे मांडा तिच्या पुढे सुरक्षित राहण्यासाठी ती रोज 1 तास त्या गोष्टी शिकल्या पाहिजे मुलगी.
आणि एका बाजूकडून ज्यांच्या घरात मुलं आहेत लहान, त्यांना हे एक तास द्या. त्या एका तासामध्ये त्या पाठ्यक्रमाचा अभ्यास होईल आणि एका तासामध्ये त्यांचाही स्वप्रशिक्षणाचा अभ्यास होईल. त्यांनाही रोज अशी मुद्दे शिकवा की इतर मुलगी आपली बहीण आहे, इतर मुलींवर घाणेरडी नजर ठेवली त्याची शिक्षा अशी असते. प्रत्येक जेवढे काही मुद्दे असेल की आपल्या बहिणीप्रमाणे आहे, तिचं संरक्षण करणं आपली आपली एक जबाबदारी आहे एक नागरिक म्हणून. ह्या गोष्टी मुलांपर्यंत, त्यांच्या कानापर्यंत तुम्ही रोज एक तास बसून शिकवा त्याला. जेवढं लहानपणी करणार, जेवढं लहानपणी त्याला त्या गोष्टी कळणार की इतर मुली माझ्या बहिणी आहेत, त्याचं संरक्षण करणं माझी जबाबदारी आहे. ह्या गोष्टी जर त्या मुलांपर्यंत पोहोचल्या लहानपणापासून तर पुढे होऊन ह्या गोष्टी कधीच घडणार नाही. बलात्कार हे मी म्हणते कधीच होणार नाही. एकीकडून मुलींना आपल्या संरक्षणाची मुद्दे शिकवा, स्वतःची सुरक्षित करण्यासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी जेही मुद्दे मांडता येईल एका आईला, एका बापाला, ते रोज एक तास तिच्या पुढे मांडा, तिच्या वहीवर लिहा, तिला रोज ते वाचायला सांगा. एक कृतीशील तिच्याकडून त्या गोष्टी करून घ्या, तुम्ही करून दाखवा. आणि एकीकडून मुलगा असेल तर त्यालाही एक वहीमध्ये तुम्ही त्या गोष्टी त्यांना लिहून द्या, शिकवा, त्यांना शिक्षण द्या की इतर मुली आपल्या बहिणी आहे, त्यांच्याशी कसं बोलायचं, कसं वागायचं, त्यांना कसं आदर द्यायचा, त्यांचं संरक्षण आपणही केलं पाहिजे आपल्या बहिणीप्रमाणे, हे त्यांना एक तास प्रशिक्षण द्या घरात बसून. कारण की ह्या गोष्टी जर घराघरातून शिकवल्या जाणार लहानपणापासूनच तर कदाचित हे पुढे होऊन समाजासाठी खूप छान असणार आहे. कारण की पाठ्यपुस्तकाप्रमाणे जर हे प्रशिक्षण दिलं तर कदाचित ही जी काही गोष्टी घडत आहे वाईट, बलात्कार, मर्डर राहू, बलात्कार राहू, मुलीची छेडखानी, त्या ज्या गोष्टी त्या पूर्णपणे थांबणार. जर हे लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी मुलांना समज दिली, मुलींना समज दिली, प्रशिक्षण दिलं तुम्ही एक तास बसून, कदाचित ह्या गोष्टी घडणार नाही. कारण की शासनावर तुम्ही अवलंबून राहू नका, तुम्ही शासन व्हा तुमच्या मुलांचे आणि तुम्हीच घडवा. कारण की पाठ्यक्रमाच्या पुस्तकापेक्षाही ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे सामाजिक व्यवस्थेवर. मुलगी सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक मुलाने तिचा आदर केला पाहिजे, तिला आपल्या बहिणीप्रमाणे जपलं पाहिजे, एक नागरिक म्हणून बघितलं पाहिजे, एक मुलाचं कर्तव्य म्हणून त्याला लहानपणापासून प्रशिक्षण द्या. तुम्ही एक तास बसून मुलीला स्वतःच्या सुरक्षेसाठी एक तास बसून प्रशिक्षण द्या. हे मला माझ्या व्हिडिओमार्फत तुमच्या सगळ्या पॅरेंट्सला, आईवडिलांना सांगणं आहे आणि मी सुद्धा ते माझ्या मुलासाठी करणार आहे रोज एक तास.
ह्या गोष्टी मी कुठून बघितल्या नाही. ह्या गोष्टी मी ज्या दिवशी लढली त्या दिवशी माझ्या डोक्यात आलं की ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. की ह्या गोष्टींसाठी पेशन्स पण गरजेचे आहे आणि जिज्ञासा पाहिजे एक तास द्यायची. हे जर तुम्ही आज केलं तर आज करणार तर पुढचं भविष्य, पुढचा समाज यांच्यामुळे नाही होईल, लक्षात घ्या. तर तुम्ही आजपासून उद्यापासून नक्की विचार, एक तास तुम्ही तुमच्या शिक्षणाला द्या शाळेचे, कारण ह्या गोष्टी आता खूप महत्वाच्या झाल्या आहेत समाजासाठी. आता नवीन दुसरी गोष्ट, दुसरी कन्या तयार व्हायला नको, एवढंच सांगणं आहे. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असेल ते नक्की मला विचारा, कारण की ह्या ज्या गोष्टी असतील मी स्वतः ठरवते आणि तुमच्या पुढे मांडते मी. आणि जर काही अयोग्य पण असेल काही तर मला तेही कमेंट करून सांगा, कारण की मुलगी सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. तिच्या शिक्षणापेक्षाही ती सुरक्षित राहणं खूप जास्त गरजेचे आहे. तिच्या सुरक्षणासाठी एक तास तिला द्यायलाच पाहिजे, त्या मुद्द्यांवर तिच्याशी बोललंच पाहिजे. हे मला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. काही प्रश्न असेल नक्की विचारा. जय भीम, जय श्री.